नादर होत.
काय सांगा, लईच होत बापा, पांढरं शिपट होत असं, पांढरं शिपट.
अरे गप बस.
बस गपचूप.
म्हातारीचा बी भलता जीव होता रे वागा, कापसावणी होत कापसावणी. हा, लय अशी निळ न निळ टाकू टाकू म्हातारी धुत होती, लय जीव होता तिचा बी. न्यारच झालं.
काय झालं, म्हातारी गेली काय?
ए
ए
मग काय झालं एवढं मुळ्यात उठल्यावर काऊन बसले?
अरे वागा तूच खप की तिकडं, मै म्हातारपणी काय जवानपणालाच घालतास का काय?
मग झालंय काय?
अरे अण्णाचं जुनं धोतर चोरीला गेले.
अरे मी काहीतरी उपकार करत.
हा.
मग ह्याच्यात एवढं काय का हसून हसून पाचशे रुपयाचं असणार आहे?
ए अण्णाच्या धोत्राची तू किंमत लावतो का पैशानं?
हा.
मग काय अण्णा घरावरचे पत्र विकून घेतले का धोतर?
या बाक या बाक, ये बाळ्या लईच बोलाले. आण र आण चाबूक आण चाबूक.
Sorry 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 sorry.
पाया पड.
पाय पड पड पाय.
पाया पड.
राहू दे राहू दे अण्णा, राहू दे.
जाऊ द्या जाऊ द्या अण्णा, आपलाच माणूस आहे.
बरं बरं वाचलास बाप.
तुला काय माहिती रे अण्णाच्या धोत्राची किंमत?
अरे धोत्राची सोड, अण्णाला सात खेड्यातले लोक चहा प्यायला बोलतेत घरी.
हा मला माहित आहे अण्णाला म्हातारी धिपली ना हानी ती.
हा, या बाक या बाक, हे लईच बोलाले रे बाळ्या. जाय बरं वागा, धोत्रातली बंदूक आण बंदूक.
अण्णा धोत्रा संगतच आपली पिस्तूल गेली.
आ, हिंग वाचलास बघ बापू, नसता तू ह्या चेपीतच गोळी घालीत होतो बघ आता.
हा सॉरी सॉरी चुकलं.
पाया पड
पाया पड,
पड पाय
हा
पाया पड अण्णाच्या
पाय पड
पड पाया
पाया पड.
नेमका चोरी कशी झाली?
अरे बापू कसं सांगू तुला वागा.
तोंडानं कसं?
हे बघ हे बघ बाळ्या, नाहीच घेऊन ये आता पिस्तूल. जाय बरं, जाय जाय जाय.
अहो ना नाही चुकलं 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 सॉरी.
पाया पड.
यानं लईच लावलंय, किती वेळ झालं बघालो.
पाया पड.
पड.
मला धोतराची किंमतच सांगितलं, नेमकं होतं तरी काय त्याच्यात?
अरे म्हातारीनं अण्णाच्या बर्थडेच्या दिवशी धोत्र गिफ्ट केलत.
लई फेवरेट होत बापा आमच्या जोडीचं दोघायचं बी ते.
अण्णा आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण आम्ही तुमचं धोतर हुडकून देतात बघा.
बरं बरं बापू, बरं बरं.
हा ताण घेऊ नका तुम्ही काय.
आणि पोरं हो, चला धोत्राचा शोध लावा आता धोत्राचा.
अण्णा तुम्ही टेन्शन घेऊ नका बघा, फक्त दोन घंटे द्या मला, दोन घंटे.
हा
तुमच्या धोत्राचा जाता दोरा सुद्धा जाऊ देत नाही, तशाल तसं वापिस आणतो का नाही बघा.
बरं बरं. अं, घाबरा, काल घुमव काल घुमव म्हातारीला.
आणि काय म्हणा मी म्हातारीला? हा
म्हातारी जत्रेला जाणार आहे, येताना दोन घंटे घेऊन ये म्हणा.
अहो ते घंटे नाही टाइम म्हणायले ते.
अरे मग आज म्हण की आधीच महिमया तानामध्ये हयान.
अण्णा मला एक विचारायचं तुम्हाला, तुमचं धोतरच गवसत नाही आता.
विचार की बापू.
अण्णा याला उठवा इकडून अण्णा.
ह्याला ह्याला
जाय
चालू की.
जाय तू घाबरा.
जाय रे तू जाय.
हा.
बस जाओ.
बस अण्णा.
बस अण्णा.
इथं आधीच माझ्या मुळ्यात उठला यान. आता काय मग जीवत जाते काय की धोतर नाही भेटले.
अण्णा
हा
म्हातारीनं जेवाय बोलिले, जेवाय.
मला जेवाचं नाही, जौरक मग धोतर भेटत नाही तौरक मला जेवाचं नाही.
ए यार बस ना तू गुन्हा काऊन ताण द्याला?
काय झालं काय झालं?
हा
आणि अण्णा, आणि तुम्ही आता धोतर घालणारच नाहीत का मग?
हा, जाऊ रकम हो धोतर भेटत नाही तर घालतच नाही बापा.
अण्णांनी शपथ घेतली, जो रक्त ते जुनं धोतर येत नाही तो रक्त नवीन धोतर घालायचं नाही.
हा
हा, मग मी काय म्हणालो अण्णा, आता धोतर नाही तर मग म- म्हातारीचं लुगडं घालूत का?
हा,
अण्णा धोतर नाही गटला तर नाही गटू द्या, पण ह्याचा मुंडकच बाजूला फेकतो.
हा, माफ करा अण्णा, माफ करा.
कोयत
पैसेच आणायला करू.
अरे बस बाळ्या, बस अरे बाळ्या, बस बस बस
आण आण रे, अरे आण रे तू बापू, ह्याचा लईच व्हालय, आण रे तू कोयत.
पाय पड, पाय पड.
अण्णा
अरे बस बस बाळ्या, बस बाळ्या, बस बाळ्या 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 द्या, पाया पड रे.
अण्णा, टकल्या गपची बस. पाय पड.
अण्णा, माझ्या दिमागात एक विचार आहे.
हा, आता कोणता विचार आणलास बापू तू? हा,
सगळ्या पोराकडून पैसे गोळा करायचे.
वर्गणी का वर्गणी?
हा वर्गणी.
बर.
हा मला माहित आहे काय आलं वर्गणी, माहित आहे मला.
हा,
काय आला?
काय आला?
आमच्या पाहुण्यानं नवीन कपड्याचं दुकान टाकलंय आणि तिथून अण्णाला घालाय गाऊन आणायचंय.
हा,
ओ, या टकल्याचं लय वाईट आहे.
आपलंच आहे, आपलंच आहे.
बापू, बापू राहू दे, नाही नाही, आपलंच आहे,
बसा बसा खाली बसा.
अरे बस बस बस, खाली बस, खाली बस, थांब थांब.
आपलंच बापू, राहू दे,
माफ माफ करा.
आपलंच बापू, राहू दे,
खाली बस, खाली बस.
ए, झालं.
पाया पड.
पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड, पड,
पाय, पाय,
हा हा,
पाया पड. अरे थांब थांब, पाया पडायले.
मग ह्या जीवाव काय नुसत्या चार चार चपात्या खाताव का तुम्ही? मग ह्या धोत्राचा शोध लावा, मग ह्या धोत्राचा. हा, जाय रे घाबरा तू हुकूम कडबाग तिकडं. अरे तू का बघालास उठ. हा, तू आता काय पुंजातोस का काय इथं? बाळ्या उठ तू बी. आणा बापा धोतर आणणार पटकन, न्यारच झालंय.
अण्णा, जर आम्ही धोतर गवशिले तर काय देतात?
हा, अरे घाबरा, मग ह्या एवढं जीवाव खालास की अजून काय देऊ तुला? हा, निघतोस का नाही इथून?
आलं आमच्या अण्णाचं धोतर आलं का तिकडे ओढून?
काय कुत्र्याने इकडं आणलं असं करत होत, पवन रान वरी नेलो. काय लका.
त्याचं अण्णाचं धोतर आणि फोतर जाऊ दे, झोपतो, रात्री झोप मोडलेली.
भेटत आहे का नाही की बापा? भेटलं का, भेटलं का?
अहो नाही भेटलं, शेजाऱ्याला फिजाऱ्याला फोन लावले तरी पण भेटलं नाही काही.
अरे बापा, आता तर लई स्वांग झालं.
अण्णा, शेजाऱ्याच्या च्या गच्च्या बघितल्या, धोतर गवसलं नाही.
हा
पापुड्या घालाय बायानं नेलं का तिथं बी गवसलं नाही.
हा, अरे गेलं काय की रे मग धोतर बापा.
अण्णा मला धोतर गटलं.
हा, भेटलं भेटलं वागा.
हा
कुठं हे माय, कुठं हे बापू?
पहिले पाच रुपये द्या.
अरे आता तुला पाच रुपयाचं सुटायलंय का? मग मह्या तानामध्ये हाय आणि पाच रुपये द्या आणलेस का मधातच?
धोतर देतो, पहिले पाच रुपये द्या.
अरे वागा, माझ्याकडे साडेतीनशेची नोट आहे बापा, पाच रुपये दे बरं तुझ्याकडे असले तर दे बापा.
ये माय. हा.
कालच तुमच्या अंगात दिसलेलं.
अ. ही गती पाय. आता तुला एवढी कॉमेडी सुचाली का मी मह्या तानामध्ये हायन?
सांगितलं की.
जा इथून.
कोण आहे बाप्पा झोप बी देईन अण्णाचा ताण आता. म्हातारी बाप्पा, म्हातारीचा फोन. हा माय बोल की. देवा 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 हट. कोण मेवणी? आणि मेवणीने नेलंय का? अण्णा इकडंच नाचायलाय, येड्यावणीच करायला की म्हातार. आ भाकर खाली नाही सकाळपासून. अ, हो हो लवकर सांगतो. हो हो. बाप्पा, बाप्पा. अण्णा गौसलं धोतर.
असं का?
हा, हाय.
हा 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 कोटे कोटे धोतर बापू?
काल मेवणी आलती का घरला?
हो आलती की माय.
मेवणीला गाडी का होती?
राती साडेतीन वाजता होती बापा.
अहो मेवणीनं लुगडं म्हणून अंधारात तुमचं धोतरच नेसून गेली.
अ, हे असलं झालंय का खेळ?
असं झालंय.
लई झालंय बापा. हा म्हणलं आता अशाच नको त्या धोतराची आता.
आ, चला गावसला आपल्याला घराकडे उद्या.
Yeah.